Pune शहरामध्ये झिका व्हायरसचा आणखी एक नवा रुग्ण आढळलाय. हडपसर भागातील एका व्यक्तीला झिका व्हायरसची लागण झाली आहे आणि त्यामुळे पुण्यामध्ये आता झिका व्हायरसच्या रुग्णांची संख्या तीन वर गेलेली आहे. आणि गंभीर बाब म्हणजे आषाढी वारी सोहळा अगदी काही दिवसांवर आलाय, त्यामुळे पुण्यामध्ये पालखी सोहळ्यासाठी मोठ्या संख्येनं वारकरी दाखल होत आहेत. अशामध्ये झिका व्हायरसचा हा फैलाव प्रशासनाची डोकेदुखी ठरणार आहे. या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेनं प्रतिबंधात्मक उपाय आता सुरू केलेले आहेत. तेव्हा झिका व्हायरस हे Pune शहरामध्ये आता तीन बाधित आढळलेले आहेत. तेव्हा झिका व्हायरसची नेमकी लक्षणं काय आहेत आपण एकदा पाहूया. सर्वात आधी ताप हे महत्त्वाचं लक्षण आहे झिका व्हायरसच्या लागणी संदर्भातलं. अंगावर पुरळ येतं, रॅशेस येतात, डोकेदुखी असते, सांधेदुखी असते, स्नायू दुखणं आणि डोळे लाल होतात. तर ही लक्षणं आहेत झिका व्हायरसची. आणि या झिका व्हायरसपासून बचाव करण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे तेही आपण पाहूया. घराभोवती पाणी साचू देऊ नका. झिकाला रोखण्यासाठी काय काळजी घ्यायची पहा. संपूर्ण शरीर झाकलं जाईल असे कपडे वापरा. डास प्रतिरोधक औषधांचा वापर करा. झोपताना मच्छरदाणीचा वापर करा. गर्भवती महिलांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानं काळजी घ्या.
Zee चोवीस तास.